आज आपण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. जर तुमचासुद्धा सिंक खराब झाला असेल आणि त्यावरती जर पाण्याचे डाग पडले असतील तर ते साफ करण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा नक्की वापर करा. आपल्याला एक स्क्रब घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं कॉलगेट आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि कॉलगेटच्या सहाय्याने आपण आता हा सिंक घासून घेणार आहोत. सर्व बाजूने आपण सिंक घासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सिंक किती स्वच्छ निघालेला आहे. या ट्रिकने तुम्ही चिवटातले चिवट डाग स्वच्छ करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. पुढची ट्रिक आहे ती मिरच्या कापण्यासाठी. बऱ्याचदा मिरच्या कापताना त्या तिखट असल्यामुळे हातांची आग होते, तर अशा पद्धतीने तुम्ही या प्लास्टिकच्या पिशव्या हातात घालून आणि दुसरी पिशवी अशा पद्धतीने चाकूमध्ये खुपसवून मिरच्या खूप इझिली कट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मिरच्या कट केल्या तर हाताला तिखट लागणारही नाही. ही ट्रिकसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप साऱ्या मिरच्या तुम्हाला कट करायच्या असतील तर ही टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे कधीही पीठ मळताना मोठं पसरट असं भांडं घ्यायचं आणि पीठ चाळण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता. एका कपामध्ये आपल्याला पीठ घेऊन चाळणीवरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ट्रिकचा सुद्धा तुम्ही एकदा नक्की वापर करून बघा. ही सुद्धा खूप युजफुल अशी ट्रिक आहे. तर इथे आपण पीठ चाळून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण पीठ मळून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्याकडे पोळपाट आणि लाटणं ओलं असतं आणि आपल्याला चपात्या करायच्या असतात, तर अशा वेळी आपल्याला ते गॅसवरती थोडं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर रुमालाच्या सहाय्याने पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मिनिटातच पोळपाट आणि लाटणे यूज करण्यासाठी घेऊ शकतो. आणि चपाती कधीही तव्यावरती टाकताना एक साईडने टाकली की ती आपल्याला नंतर उलटायची आहे आणि दुसऱ्या बाजूने टाकली आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे चपात्या आहेत त्या एकदम छान अशा टम्म फुगतात. तरी बघू शकता तुम्ही इथे आपण चपाती पलटलेली आहे. त्यानंतर आपण इथे एका बाजूने छान अशी भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे पुन्हा चपाती पलटली आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता चपाती किती अगदी टम्म फुगलेली आहे. अगदी लास्टपर्यंत चपाती ही फुगलेली आहे. तर या ट्रिकचा वापर करून तुम्हीसुद्धा चपात्या अशा पद्धतीने फुलवू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. फुललेली चपाती बनवण्यासाठी ही ट्रिक नक्कीच खूप युजफुल ठरेल. पुढची टिप्स आहे ती म्हणजे आपल्याला फॅन साफ करायचा असतो. हा इथे आपण ॲडजस्ट फॅन घेतलेला आहे, तो आपल्याला साफ करायचा असेल तर आपल्याला त्यावरती थोडंसं कॉलगेट लावायचं आहे, कारण हा किचनमध्ये असल्यामुळे यामध्ये तेलकट चिवट असे डाग पडतात. आणि त्यानंतर पावडरच्या सहाय्याने आपल्याला घासून घ्यायचा आहे. अगदी नव्यासारखा आणि चकचकीत असा फॅन होतो. त्यानंतर जर आपल्याला पनीर स्पॉन्जी बनवायचे असेल तर ते कापून आपल्याला थंड पाण्यामध्ये ठेवायचे थोडा वेळ, यामुळे पनीर खूप स्पॉन्जी बनतं. बऱ्याचदा आपल्याकडे शिळा भात शिल्लक राहिला असेल तर त्यामध्ये पाणी न टाकता तो कसा गरम करायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आणि वरती अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने भांडं ठेवायचं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाणी न घालता हा किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. टिप्स युजफुल वाटल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.